8 जुलै 2024 रोजी जिल्हा परिषद वाशिम येथे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री वैभव वाघमारे साहेब यांना भेट देण्यात आली व चर्चा करण्यात आली. आपल्या धनज बुद्रुक ग्रामपंचायतच्या सचिव व सरपंचाच्या हलगर्जीपणामुळे गाव विकास कामे आजपर्यंत रखडलेली आहे. वर्षानुवर्ष हीच परिस्थिती आहे. सर्वसामान्य माणसाला व गावकरी मंडळींना गाव सुविधा नसल्यामुळे गाव विकास कामापासून वंचित म्हणून सिद्ध झाले. कारण ग्रामपंचायत सचिव सरपंचाचा मनमानी कारभार असल्यामुळे, गाव विकासाची सुधारणा नसल्यामुळे, शासकीय योजनेचा लाभ व गावातील मूलभूत गरजा पूर्ण नसल्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. म्हणून गाव विकासाची मागणी करण्यासाठी पुढाकार घेऊन गाव विकास मागणी करण्यासाठी व मार्गी लावण्यासाठी जिल्हा परिषद वाशिम मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री वैभव वाघमारे साहेब यांना सदिच्छा भेट देऊन प्रकरण निकाली लावावे. गाव विकास रखडलेली कामे खालीलप्रमाणे: नागार्जुन बुद्धविहार समोरील काँक्रीट रस्ता नसल्यामुळे स्थानिक लोकांना येण्या जाण्याचा खूप त्रास सहन करावा लागत आहे. वर्षानुवर्ष विस्कळीत झालेला आहे. तेलीपुराचे ग्रामपंचायत रस्त्याचे काम वर्षानुवर्ष रखडलेले आहे. रस्ता विस्कळीत असल्यामुळे गावकरी व शाळकरी मुलांना येण्या जाण्याचा खूप त्रास सहन करावा लागत आहे. कारण हा रस्ता गावचा मुख्य रस्ता आहे. ग्रामपंचायत ते प्राथमिक आरोग्य केंद्र पर्यंत पथदिवे नसल्यामुळे किंवा स्ट्रीट लाईट नसल्यामुळे गावकरी लोकांना व सामान्य रुग्णांना येणाऱ्या जाणाऱ्यांना त्या अंधारामुळे व स्मशानभूमी लगत रस्ता असल्यामुळे तसेच साप विंचूची भीती असल्यामुळे येण्या जाण्याचा नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. वर्षानुवर्ष बुद्ध स्मशानभूमीचे आजपर्यंत कंपाऊंडची सुविधा नाही व तसेच अंतिम संस्काराला आलेल्या गावकरी व पारगावकरी लोकांना बसण्याचा निवारा शेड नाही, झाडे नाही, पाणी नाही. या सर्व सुविधा नसल्यामुळे नागरिकांची व परगावकर लोकांची नाराजी व्यक्त करीत आहे. पावसाळा असल्यामुळे व गावातील स्वच्छता नसल्यामुळे आजूबाजूचा परिसर अस्वच्छ असून साथीच्या रोगाचा प्रादुर्भाव व आजारी पडण्याची शक्यता आहे. कारण गावच्या नालीची साफसफाई अर्धवट करण्यात येते. तसेच गावात स्वच्छता अभियान राबविण्यात येत नाही व तसेच गावातील बस स्टँडवरती महिलांसाठी बस स्टँडवर शौचालय व मूत्रीघर नाही. नागरिकांची व परगावकरांची नाराजी दिसून येत आहे. म्हणून प्रशासनास व शासनांना विनंती स्मरण करतो की आमच्या गावाला जातीने लक्ष वेधून योग्य निर्णय घ्यावे.
व आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे व आमच्या गावची पाहणी करावी अशी सर्व गावकरी मंडळी व फुले शाहू आंबेडकर साठे विचार मंचचे पदाधिकारी विनंती आभार मानतो. आपला सामाजिक कार्य.